अक्कलकोट तालुक्यातील केगाव बुद्रुक ते तडवळ हा रस्ता अत्यंत खराब झाला असून या रस्त्याचं डांबरीकरण करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
केगाव बुद्रुक ते तडवळ या रस्त्याच्या परिसरात वीस ते बावीस वाड्या वस्त्या असून तसंच चिंचोली, केगाव खुर्द आणि बुद्रुक, कुमठा या चार गावांना मध्यवर्ती बाजारपेठ असलेल्या तडवळ या गावाला जाण्यासाठी अगदी जवळचा रस्ता आहे. या रस्त्याचं काम गेल्या कित्येक वर्षांपासून झालं नसल्यानं वर्दळीचा रस्ता आता भयानक बनलेला आहे. रस्त्यावर पाणी साचून चिखलमाती झाल्यानं रस्ता पूर्ण खराब झाला आहे. त्यामुळं शाळेच्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि संबंधित गावकऱ्यांना जाण्या येण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. हा चार किलोमीटरचा रस्ता त्वरित करून देण्याची मागणी विद्यार्थी, शेतकरी आणि संबंधित गावकऱ्यांकडून होत आहे. विद्यार्थ्यांना शाळेला येण्या जाण्यासाठी रस्ता खराब झाल्यानं खूप त्रास होत आहे. शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करण्यासाठी हा रस्ता अडचणीचा ठरत आहे. तालुक्यात सर्वच ठिकाणी रस्ते होत आहेत, पण हा रस्ता होत नसल्यानं विद्यार्थी, शेतकरी आणि संबंधित गावकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. याबाबत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जातीनं लक्ष घालून त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत.
केगाव बुद्रुक ते तडवळ रस्ता हे अत्यंत दुरवस्था झालेला आहे व रोडवर पाणी साचलेलं आहे. लोकांना ये जा करता येत नाही. शेताला आणि गावाला जाण्यासाठी लवकर जाता येत नाही, पेशंटला नेता येत नाही आणि वाहतुकीसाठी भरपूर अडचण येत आहे. केगाव बुद्रुक ते तडवळ हा सहा किलोमीटरचा रस्ता मुख्य बाजारपेठ असलेला तडवळला जाण्यासाठी सुलर जेवळगे, चिंचोळी नजीक, कुमटे, केगाव खुर्द, केगाव बुद्रुक या चार पाच गावांना अति जवळचा रस्ता असून या रस्त्याला दुर दुर दुर्लक्ष करतात आहेत. सचिन दादांना एवढंच विनंती करतो की लवकरात लवकर हे रोड सहा किलोमीटरचा रस्ता मला डांबरीकरण करून द्यावा असं मी माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांना विनंती करतो.
तुमचं डिलिव्हरी आता सध्या शेतातून कसं यायचं कसं जायचं हे तुम्हाला कळतं का नाही बघा. हे तर किती चिखलामध्ये काय यायचं जायचं.
आमदार ऑफिस ಮುಂದೆ ಉಪಶಮನ ಕುಂಡ್ರದ.
ಉಪಾಸನ ಕುಂಡ್ರವ್ರು ಇದ್ದೇವ್ ನೋಡ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ. ದಾದಾ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು ಉಪಾಸನ ಕುಂಡ್ರವ್ರು ಇದ್ದೇವು. ನಾಳೆ ಬಂದೇವು ಅಂದ್ರೆ ಇಂದ ಬರೇ ಹಿಂದೆ ನಾವು ಕಾರು ನಿಟ್ಟೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ಮರುದಿನ ಮುಂಜಾನೆ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಉಪಾಸನ ನೀವು ಮಾಡೇಬೇಕಿದು.
ನಾಳೆಗೆ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಕೂಳ್ ಹಾಕ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಸಾಕು.
ಈ ರೋಡ್ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಏನೋ ಆಮದಾರಿಕೆ ಮಾಡ್ಲಾರ್ದಂಗೆ ಈ ಸಾರ್ತಿ.
ಇದು ಚಾಳೀಸ್ ವರ್ಷ ಐತ್ರಿ.
हम्म.
ಹಿಂಗೆ ಆದ್ರಿ ಕುಸುಗಳಿಗೆ ಮನ ಆಪರೇಷನ್ಕ ಜಡ ಬಂದ್ರೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು, ನಾವು ಹ್ಯಾಂಗೆ ಬರಬೇಕು?
हम्म.
ಹ್ಞೂ ಮಕ್ಳಿಗೆ ಸಾಲಿಗೆ ಹೋಗೋದಾಗಲ್ದು, ಬಾಲ್ವಾಡಿ ಅದು ಇಲ್ಲೇ ಒಟ್ಟು ಬೀಳ್ಕೋತ ತಿಳ್ಕೋತು ಮೈಯೆಲ್ಲ ರಾಡಿ ಅಲ್ಲ ಸರಿ ಬೀಳಕತ್ತಿದ್ದೆವು.
हम्म. हम्म.
ಹ್ಞೂ ಒಟ್ಟು ಚಾಳೀಸ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು, ಒಟ್ಟು ಒಬ್ಬರು ಹ್ಯಾದಿಗೆ ದಾದ್ಕೆ ಅಲ್ಲಾಗ್ಯಾರ. ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದ್ರಿ ಮುಪ್ಪಿನವರು?